हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? तर आज सकाळी सकाळी तुम्ही म्हणाल हे काय दाखवते, तर हो, आज सकाळी सकाळी 7 वाजता म्हटलं तरी दक्षचा दात पडला होता. ते 2-3 दिवसापासून खूपच हलत होता आणि तो दात पडल्यामुळे ना हर्षू पण जागा झाला. मी त्याला आधी उठवलं होतं ॲक्च्युली की स्कूलला चल, तर नको म्हटलं, म्हणून परत मी झोपवलं त्याला. पण दादाचा दात पडल्यामुळे त्याचा उत्साह काहीतरी वेगळाच होता, तो मला सांगायला आले दोघं पण. आणि त्यानंतर 8:30ला व्हॅन निघून गेल्यानंतर म्हणला मला मी जातो, मला डॅडांनी सोडलं पाहिजे. तर अशा प्रकारे पिल्लू रेडी झालं आणि खरंच स्कूलला गेलं. आणि इथे ना मी त्याच्याशी बोलत नव्हते, त्यामुळे माझ्या पिल्लूने स्वतःचे शूज स्वतःच घातले आणि डॅडा त्याला सोडवायला चालले होते. आणि त्यानंतर माझं पिल्लू स्वतःचे स्वतः शूज घालून छानपैकी तयार झालं आणि जात होतं. आणि मला इतकं वाईट वाटत होतं की माझं बाळ स्वतःचे स्वतः शूज घालते आज. आणि जाताना मला छान असं बाय करून चाललं होतं माझं बेबी. आणि खरंच इतर वेळेस पण तो स्वतःचे स्वतः शूज काढतो, घालतो, स्वेटर घालतो, म्हणजे इतकं छोटा असून खूप सारी कामं करतो. आणि बाय करते मला माझं पिल्लू, बाय पिल्लू. आणि त्यानंतर सगळे गेले आणि त्यानंतर माझी आली देवपूजा करायची होती. आज होता श्रावणी सोमवारमधला पहिला सोमवार होता. म्हटलं चला देवपूजा करून घेऊयात हे सगळे गेल्यानंतर. मग काय पूजा करायला घेतली आणि पूजा करता करताच म्हटलं आज मंदिरात जायला भेटते की नाही माहीत नाही, कारण दक्ष घरी होता. जर हे दोघं स्कूलला गेले असते तर मला पटकन जाऊन येता येतं गाडीवरती. पण विषय असा झाला की दक्ष घरी होता आणि तो झोपला होता, तर म्हटलं त्याला एकट्याला ठेवून जाणं योग्य नाही आहे, म्हणून काय मग जाता आलं नाही. नंतर विचार केला की हर्षू दुपारी यायच्या पिरियडला जाऊन येईन, पण त्यावेळेस पण दक्ष घरी होता आणि पावसात मी त्यांना घेऊन जाऊ शकत नव्हते, कारण पाऊस खूप होता. मग विचार केला की चला संध्याकाळीच जाऊयात आपण. आणि त्याच्यानंतर म्हटलं संध्याकाळी जाऊयात, पण संध्याकाळी पण मला टाईम भेटला नाही जाण्यासाठी. तर मुलं घरी होती आणि हे पण लवकर गेले होते आणि म्हटलं एकटे जाऊन मुलांना कुठे ठेवणार, त्यामुळे मी गेले नाही. पाऊस पण खूप होता. चलो असो, मंदिरात नाही जाता आलं पण इथं खूप दर्शन छान घेतलं मी. मनापासून श्रद्धा असावी लागते, दर्शन तुम्ही कुठेही घ्या, देव आपल्या पाठीशी नेहमीच असतो. तर अशा प्रकारे देवपूजा वगैरे केली, केर वगैरे काढून आधीच झाला होता. आणि त्यानंतर घेतला चहा ठेवायला, कारण की एकटीच होते, एकटीसाठी छोट्यालाच या पातेल्यात मी चहा ठेवते एकटी असेल तर. आणि काय सांगू, चहा सारखाच होतो जात होता, कारण एकदम थोडा ठेवला होता, तरी पण तिथेच कंटिन्यू होते, तरीसुद्धा तो वरती येत होता. फायनली चहा उकळतोय तोपर्यंत म्हटलं जरा बाहेर बघावं आणि बाहेरचं वातावरण बघून खूप छान फ्रेश वाटत होतं. आणि पाऊस थोडासा असा म्हणजे थांबतो येतोय चालूच आहे, वारा सुटला होता छानपैकी. तर म्हटलं चला आता छानपैकी चहा घेऊयात. मग चहा घेतला, चहा घेऊ मी मस्तपैकी विंडोमध्ये बसले आणि विचार करत होते, पिल्लूला ताप आलाय वगैरे, तो आता झोपलाय, उठल्यावर जरा बरं वाटलं पाहिजे त्याला. सो असे विचार करत बसले खिडकीत चहा घेत मस्तपैकी. तिथून पुढे मला आहे ना पनीर करायचं होतं, दूध होतं एक्स्ट्राचं. सो म्हटलं चला आता पनीर करते, तर तुमच्यासोबत पण शेअर करावे की मी कशी करते. तर इथे दुधाला मस्त उकळी काढून घेतली होती. 1 लिटर दूध होतं, 1 लिटरला थोडंसं जास्त असेल. मस्त उकळी काढून घेतली आणि ते खाली घेतलं. थोडंसं उकळी काढल्यानंतर थांबले 5 मिनिटांनी, त्यानंतर थोडंसं गार होईपर्यंत कोमट गार झालं आणि त्यानंतर मी त्यामध्ये विनेगर टाकलं, 1-2 स्पून टाकले पहिले आणि मस्त मिक्स करून घेतलं मी ते.
मिश्रण छान मिक्स होऊ दिलं, म्हणजे छान ढवळत राहिले त्याला, जेणेकरून ते फुटलं पाहिजे होतं. आणि फुटल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच की पाणी वेगळं आणि गुठळ्या वेगळं असं काहीसं होतं ते. छान असं मिश्रण परत एकदा मी त्यामध्ये विनेगर टाकलं, म्हणजे आपल्या अंदाजानुसार थोडंसं एक स्पून एक्स्ट्रा टाकला अजून, म्हणजे दुधाच्या ह्याच्यानुसार आपण विनेगर टाकू शकतो. तर छान परत विनेगर टाकून मी मिक्स करून घेतलं. खूप छान असं मिक्स केल्यानंतर त्या मस्त दूध आहे ना फुटलं, पाणी आणि दुधाचे जे गुठळे आहेत ना ते वेगळे झाले. वेगळे झाल्यानंतर परत 2 मिनटं थांबले आणि मी एक जाळी घेतली, त्या जाळीमध्ये ना रुमाल ठेवला आणि त्या रुमालामध्ये हे मिश्रण ओतून घेतलं, जेणेकरून पाणी आणि त्या गुठळ्या वेगळ्या होतील. आणि मग मला ही ॲक्च्युली मी पनीर कसं बनवायचं हा विचार आधी करत होते की घरी कसं काय बनवतात, एवढं दूध होतं माझ्याकडे असायचं पण माझ्याकडून बनलं नाही, कधी बनवलं नव्हतं मी. पण एकदा वहिनींकडे काही थांबले आणि वहिनींनी बनवलं होतं, त्यांची रेसिपी बघून मी असं बनवायला शिकले आणि तेव्हापासून मी घरीच पनीर बनवत असते. तर वहिनींना माझं खूप सारं धन्यवाद. आणि त्यानंतर मी हे छान असं काही रुमालामध्ये घ्यायचं आणि आपण जे विनेगर टाकलेलं असतं ना ते विनेगर धुवून घ्यायचं सगळं, की जेणेकरून त्याचा स्मेल वास आला नाही पाहिजे, त्यामुळे सगळं रुमालात असं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर मग ती गाठ मारून घ्यायची रुमालाची. आणि तुम्ही बघू शकता रुमालात तेवढं पाणी पडतच असतं, पूर्ण पाणी निघून द्यायचं असतं त्याचं. तुम्ही एक 15-20 मिनिटानंतर पण घेतलं काढायला तरी पनीर तयार असतं, पण मला संध्याकाळी करायचं होतं त्यामुळे मी ते दिवसभर तसंच ठेवलं आणि बाकीची कामं करून घेतली. संध्याकाळी पनीर रेडी झालेलं होतं ते मी तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारे ते सगळं आवरलं आणि बेडरूमला आले. बेडरूमला आल्यानंतर हा पसारा होता, सगळे गेल्यानंतर हा खूप काही पसारा असतो तो आवरायचा होता. चला म्हटलं आज बेडशीट पण बदलून घेऊयात. त्यानंतर म्हटलं बेडशीट बदलायला घ्यावी, बेडशीटही बदलली नव्हती बऱ्याच दिवस. आणि तुम्हाला खरं सांगते, ह्या बेडशीट आहेत ना मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत आणि खूप छान अशा बेडला बसतात आहेत. एकदम आठवडाभर म्हटलं तरी त्या बेडशीट हालत नाही. मी आधी ना अशा बेडशीट यूज नव्हते करत, जे आपल्या रेग्युलर आहेत त्या यूज करत होते, पण मला दिवसातून 3 ते 4 वेळा मुलं सारखे उड्या मारत असल्यामुळे सारखं मला नीट करावं लागत असेल, इतका कंटाळा आला. आणि त्यानंतर शोधल्या तर मला ह्या बेडशीट सापडल्या आणि अगदी मॅट्रेसेसच्या 4 कॉर्नरला फक्त त्या बेडशीट लावायच्या आहेत आणि एकदम ॲक्युरेट बसतात, अजिबात हलत नाही. तर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देते, तर तुम्ही तिथून लिंकवर टॅप करून तुम्ही बाय करू शकता. त्यानंतर पिल्लूंना म्हणजे तुम्ही इतकं सारं मध्ये मध्ये करता ना, तर तुम्हीच या पिल्लू लावून घ्या सगळ्या. तर त्यांनी पिल्लू लावून घेतला आणि लाईक शेअर सबस्क्राईब असं करा म्हटले. त्यानंतर तर दुपारच्या जेवणात काय करायचं हा विचार पडल्यानंतर दक्षांनी सांगितलं, दक्षांना विचारलं ॲक्च्युली मी काय बनवू, तर म्हटले खिचडी राईस बनवू का, तर म्हटले हो बनव मम्मा, कारण ते दोघंच होते, माझा तो उपवासच होता. तर त्यानंतर काय नाही, मी इझिलीमध्ये ना कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि एक मिरची असं सगळं चिरून वगैरे घेतलं आणि ते फोडणीला दिलं. आणि मी नेहमी अशीच खिचडी बनवते, ह्या दोघांसाठी बनायची असेल, आम्हालाही बनवायची असेल तर असेच इथे मला ना फक्त टोमॅटोची कमी होती, जी की माझ्याकडे टोमॅटो नव्हते, भाजीपालाच नव्हता आणि पाऊस असल्यामुळे मी काय बाहेर गेलीच नाही. संध्याकाळी ब्लिंकिटवरून मागवेल असं ठरवलं. आणि डाळ भाताचं कुकर मी फोडणीला लावलंच होतं. ती डाळ जी होती ती मी त्या फोडणीमध्ये टाकली, सगळे जे काही फोडणीला दिलं होतं त्यामध्ये, आणि एक उकळी काढून दिली. उकळी आली, उकळी असतोपर्यंत वाट बघायची आणि उकळी आल्यानंतर जो आपण राईस लावला तो तुम्हाला बाजूला दिसतच असेल, मी थोडाच लावला होता त्या दोघांसाठी. तर मग त्यानंतर मस्त असं त्या वरणाला उकळी आल्यानंतर मी हा जो राईस आहे इंद्रायणी तो त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तो असं मस्त छान हलवत राहिले, मिक्स करत राहिले, जेणेकरून गुठळ्या नाही राहाव्यात भाताच्या. आणि त्यानंतर मी हे त्यामध्ये मिक्स केलं आणि छानपैकी आपली खिचडी राईस तयार आहे. मी ह्यामध्ये तूप का नाही टाकलं, ह्या मुलांना आवडत नाही, वरून भातावर ज्याला पाहिजे ते घेतं. मग त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली, छान असं खिचडी भात रेडी झालेला आहे. आणि मस्त तुम्ही ते प्लेटीमध्ये काढून घ्या आणि प्लेटीमध्ये ज्याला कोणाला तूप हवे त्यांना वरतून तूप द्या, किंवा माझ्या मुलांना मॅगी मसाला आवडतो त्याच्यावरती, आणि मी तूपही टाकलं होतं त्यांना नकळत. अशापैकी राईस रेडी होती, त्यांनी खाऊन घेतली.
जेवण वगैरे झाले. मस्त बेडवरती स्वच्छता होती, ती त्यांना बघवली नाही.
टेबल टेबल.
बेड खाली बस. बेडवर स्वच्छता होती, ती त्यांना बघवली नाही.
ओय, फक्त टेबलच घेतलाय आणि गाडी.
हो ना, मग अजून बाकी यायची, आताशी सुरुवात झाली आहे.
ए, ते घेऊन जा ना. ते दिसेल मग एकदा.
आम्ही
शिष्य कबर.
हळूहळू घाण करायला सुरुवात केलेली आहे. त्यांना स्वच्छ घर बघवत
नाही.
नाही म्हणतो.
त्यानंतर थोडंसं त्यांना औषधं देऊन वगैरे झोपले आणि संध्याकाळी उठले, मस्त चहाची वेळ झाली होती, चहा घेत होते आणि मस्त वातावरण होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, खूप पावसाचं वातावरण चालू आहे, पण ठीक आहे, एन्जॉय करत राहायचं ते पण वातावरण, असं काही नाही. त्यानंतर मग म्हटलं चला आज काय बनवावं म्हटलं जेवणाला, तर तो विचार होता, तर चला म्हटलं पनीर बनवूयात असं आठवलं. आणि त्यानंतर पिल्लू म्हटलं मम्मा थोडं खेळते का माझ्यासोबत, तर माझ्या पिल्लूसोबत थोडंसं टाईमपास खेळत असेल, रोज खेळायला होतं तो मला. त्यानंतर चला म्हटलं पनीरची रेसिपी करू. आणि स्वयंपाकात तुम्हाला मी रिलॅक्स फीलमध्ये दाखवेल म्हटलं, तर त्यामध्ये काय झालं ते पुढे सांगते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे तेल वगैरे तापत ठेवून जिरा मोहरी टाकली आणि तो इकडे आहे ना हा मसाला काढला होता मी, जेणेकरून त्यामध्ये कांदा, लसूण आणि काजू आणि काय होतं बरं टोमॅटो होतं, हे सगळं मी आहे ना मिक्सरमधनं काढलं वाटून. आणि खूप इमर्जन्सी घाईत गडबडीतच वाटून काढलं आणि मिश्रण मसाला मस्तपैकी परतून देऊन घेतला, परतत होते. परतून दिल्यानंतर त्यामध्ये मी आपले लाल मिरची पावडर, कलरचं तिखट आणि हळद टाकू केली, जास्त मसाले काही टाकत नाही मी. आणि त्यानंतर ते मिश्रण म्हणजे परत परतून घेतलं छान पद्धतीने. आणि मिश्रण परतून झाल्यानंतर हे सगळे तिखट टाकल्यानंतर परतून घेतलं आणि एक मी दुधाची वाटी घेतली, त्या वाटीमध्ये ना मी दूध घेतलं होतं. साय असली तर तुम्ही साय पण घेऊ शकता. तर त्या दुधामध्ये मी पनीर मटर मसाला टाकला आणि तो मिक्स करून घेतला आणि तोही त्यामध्ये ॲड केला. आणि त्याच्यानंतर मस्त गरम पाण्याने झाकण ठेवून दिलं. आणि कुठल्याही भाजीत आपण गरम पाणी टाकत जावं, खूप छान भाजीची टेस्ट होते. अशा प्रकारे पनीर रेडी झालेले. अगदी म्हणजे अगदी अर्धा तासात स्वयंपाक रेडी केलेला होता. का त्यामागचं कारण असं की दीर आले होते, त्यांना उशीर झाला होता गावाला जायला, आणि त्यांना आहे ना जेवायला द्यायचं होतं पटकन, म्हणून ते बनवलं. आणि त्याला विचारलं मी की कशी झाली आहे भाजी, तर त्याचा थंब होता, त्याच्यावरून समजा की स्वयंपाक गडबडीत कसला केला होता मी. त्यानंतर मुलांकडे गेले की काय करतात ते बघूयात म्हणून ते.
मी स्वयंपाक करत असताना माझी
तुझी फेवरेट टीम कोणची आहे? RCB का पंजाब?
फेवरेट टीम आहे RCB.
Spelling सांग.
RCB, RCB.
RCBची नाही, तुझी.
मग Gauri, GAURI. तू काय करतोयस?
जी
अशा पाशाला बेडवर नष्ट करायचे बाबी.
ह्यांना मी पंजाब मध्ये घेणार.
ओके.
जेवण चांगलं झालं होतं, भारी वाटलं.
हां,
घाईत केलं पण घाईत जेवण एकदम फर्स्ट क्लास झालं होतं. बाकी काही नाही.
गोड नव्हतं.
धन्यवाद. सोमवार, श्रावणी सोमवार चांगला सोडला.
हळू जा, हळू.
Bye bye.
Bye bye.
चला तर मग अशी मस्त जेवणाची तारीफ कोणी केली तर खूप भारी वाटतं ऐकायला पण आणि अजून उत्साह वाढतो सगळ्या कामामध्ये. तर अशाच उत्साहामध्ये आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि अशी सगळे तुम्ही तुमच्या वाईफची तारीफ किंवा घरात कोणी लेडीज असेल त्यांची तारीफ करत जावा, तर त्यांनाही जेवण करण्यामध्ये खूप उत्साह निर्माण होत जाईल आणि खूप आवड निर्माण होईल आणि अजून उत्साहाने ते तुमच्यासाठी काही ना काही बनवत राहतील. तर अशा प्रकारे चला आम्ही जेवण करून घेतलं आणि मस्तपैकी जेवण झाल्यानंतर किचन क्लीन करण्याची वेळ आली. हे काम कधी माझं न संपणाऱ्यामधलं आहे. तर माझ्या कामामधून मी जे काय करते त्यातून तुम्हाला थोडेसे मोटिवेट होत असाल तर चांगलंच आहे. मी जे काय करते त्यातून, तर माझी इच्छा आहे की मी जे काय करते त्यातून तुम्ही सगळेजण मोटिवेट व्हावे असेच काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असते. तर किचन क्लिनिंग म्हणा किंवा मुलांचे संस्कार म्हणा किंवा इतर काही अशा गोष्टी मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार, जे डेली लाईफमध्ये माझ्या बाबतीत जे काही घडतंय ते तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला त्यातून काहीतरी Motivation भेटेल अशी मी इच्छा करते. नेहमी रोज झोपताना किचन क्लीन करूनच झोपावं, कारण की जे झुरळ मुंग्या वगैरे इतर गोष्टींना आपण चान्स देत असतो ते काही करून देऊ नये. आणि हे सगळं किचन रोज घासता पुसता नाही आलं तर नुसतं कापडाने पुसून घेतलं तरी छान वाटतं, कारण की 2 दिवसाआड मी हे किचन माझं म्हणजे गॅस वगैरे साबणाने वॉश करत असते, कारण की झुरळ आणि ह्या गोष्टींपासून फारच म्हणजे दूर ठेवायचा प्रयत्न करत असते. तरी पण मुंग्या वगैरे ह्या गोष्टी छोट्या छोट्या होतच राहत असतात, तर सगळ्यांकडेच असतील असं मला वाटतं. तर थोडी तरी पण आपली क्लिनिंग करतच राहावी आणि क्लिनिंग केल्यानंतर अगदी सकाळी उठल्यानंतर हे किचन असं स्वच्छ सुंदर बघितल्यानंतर सकाळच्या कामाला सुद्धा तितकाच फ्रेशनेसपणा येतो आणि खरंच खूप म्हणजे फ्रेश वाटतं. तर असं काहीसं म्हणजे माझा दिवस संपवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा दिवस नक्की सांगा आणि आपण नक्कीच भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर thank you for watching, keep supporting, bye bye guys. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. बाय.